नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात करूया. आपण गृहिणी म्हटल्यावर आपल्या मागे असतो भरपूर कामाचा व्याप आणि त्यातही जर ती घरातली जी गृहिणी आहे ती जर आणखीन बाहेर काही कामकाजासाठी जात असेल, म्हणजे थोडक्यात ती काही नोकरी करत असेल, नोकरी करून आपलं घर सांभाळ करत असेल आणि याशिवाय जरी ती नोकरी जरी नसेल करत तरी गृहिणी म्हटल्यावर ती पूर्ण म्हणजे ती होममेकर असते, पूर्ण संपूर्ण घराची जबाबदारी ही तिच्यावर असते. तर बरेचदा असं आणि घरातली जे कामं असतात, जसे मुलांची कामं, मिस्टरांची कामं, आणखीन घरी सासू सासरे असतील त्यांची कामं, तर मग आपल्याला काय होतं की त्या कामांना आपल्याला प्राधान्य द्यावं लागतं आणि त्या कामांच्या प्राधान्यक्रमानुसार आपल्याला आपली कामं ठरवली जातात. कधी कधी असं होतं की खूप कामाचा खूप व्याप वाढतो आणि आपली मनात इच्छा असूनही, आपली म्हणजे devpooja करण्याची खूप आवडही असूनही आपल्याला devpooja करणं शक्य होत नाही. devpooja करायला तेवढा पुरेसा वेळ मिळत नाही. आणि आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की आणि आपल्या धर्मामध्ये सांगितलं गेलं आहे की devpooja ही दुपारी म्हणजे दुपारच्या आत म्हणजे बारा ते साडेबाराच्या आतमध्ये केलेली अतिशय उत्तम असते. मग ह्या सकाळच्या कामाच्या व्यापामुळे बरेच वेळेस देवपूजेला आपल्याला वेळ देता येत नाही आणि मग आपण देवपूजेला वेळ दिला नाही, आपल्या हातनं devpooja झाली नाही तर साहजिकच जी devpooja करणारी व्यक्ती असते ती दिवसभर तिच्या मनात ते सल राहतं की आज आपण देवाची पूजा केली नाही. तर यासाठी एक खूप छान आणि चांगला उपाय ज्याला म्हणतात koradi-devpooja, तर ती koradi-devpooja कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसा पंचोपचार पंचोपचार किंवा षोडशोपचारी देवांचं पूजन हे दररोज केलंच गेलं पाहिजे, पण बरेचदा असं होतं की वेळ नसतो, वेळेच्या अभावी आपल्याला आपली devpooja दररोजची करणे शक्य होत नाही. तर त्यामुळे याला उपाय आणि अतिशय उत्तम असा पर्याय आहे तो म्हणजे koradi-devpooja. तर हीच koradi-devpooja कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा म्हणजे koradi-devpooja कशी करायची हे समोर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण त्याआधी मला सगळ्यांना नम्र विनंती करायची आहे, जर तुम्हाला असे अध्यात्माविषयी व्हिडिओ आव आवडत असतील, तुम्हाला देवपूजेसंदर्भात काही माहिती आवडत असेल, तुम्हाला या विषयाची आवड असेल तर आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अध्यात्माविषयी त्याचप्रमाणे श्री swamisamarth महाराजांच्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील वेगवेगळे उपाय, सेवा, तोडगे, त्याचप्रमाणे सणवार व्रत वैकल्य याविषयीची संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहज मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं ऑल ऑप्शन दाबून बेल आयकॉन प्रेस करा. आणि आपला जो संवाद आहे आपल्या चॅनलचा आणि तुमचा आणि माझा, आपल्या कमेंटच्या द्वारे आपला जो संवाद आहे आपला तो संवाद संवाद सुरू ठेवा, जेणेकरून आपलं जे नातं आहे ते असंच कायमस्वरूपी टिकून राहील. तर चला बघून घेऊया की देवपूजेला उत्तम पर्याय असा आणि देवपूजे इतकाच फळ देणारा उपाय म्हणजेच कोरडी devpooja. तर कोरडी devpooja कशी करावी?
koradi-devpooja-kashi-karavi तर हा आजचा आपला विषय आहे. तर ज्या दिवशी आपल्याला पूजा करणे शक्य होत नाही आणि पूजा आपण जर केली नाही तर आपल्याला दिवसभर करमतही नाही, तर यासाठी उत्तम पर्याय म्हणजे कोरडी devpooja. हीच कोरडी devpooja कशी करायची चला बघून घेऊयात. कोरडी पूजा कर कोरडी devpooja करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामधला जो दिवा आहे, जो नंदादीप आहे, तो सर्वप्रथम प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू आणि अक्षता वाहून त्यांचं पूजन करायचं. त्यानंतर आदल्या दिवशी आपण जे काही भगवंतावर फुलं अर्पण केलेली होती ती सगळी फुले एक एक करून संपूर्ण काढून घ्यायची, जेणेकरून हे जे ही जी वाळलेली फुलं असतात, म्हणजे हे जे निर्माल्य असतं, या निर्माल्यातली जी नकारात्मक ऊर्जा असते ती म्हणजे हे जे निर्माल्य असतं, हे जे वाळलेले फुलं असतात, यामुळे नकारात्मक ऊर्जा ही वाढीस लागते. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम आधीच्या दिवसाचे वाहिलेले फुलं संपूर्ण काढून घ्यायचे आणि आपल्या एक तांब्यामधलं किंवा एका छोट्याशा लोटीमध्ये पाणी घेऊन एका ताज्या फुलांनी सर्व देवांवर स्नानम समर्पयामी असे म्हणून त्यांना स्नान घालावं. आता हा एक थोडक्यात करावयाचा पर्याय आहे. एकेका देवाला स्नान घालण्यापेक्षा आपल्याला वेळ नसेल तर अशा पद्धतीने देवांवर थोडेसे पाणी शिंपडून त्यांना आपण स्नानम समर्पयामी म्हणून त्यांना स्नान घालावं. आता हे स्नान झाल्यानंतर आपण देवांना, पुरुष देवतांना गंध, अष्टगंध आणि स्त्री देवतांना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर पहिल्या आपल्या विधीला आपल्याला एक एक मिनटं, दुसऱ्याला एक मिनटं असा पाच ते सात मिनिटात सात मिनटंही नाही लागणार, चार ते पाच मिनटात होणारा हा विधी आहे. पण यामुळे आपल्याला devpooja केल्या इतकेच समाधान प्राप्त होते आणि आपल्या मनाला जी हुरहुर लागलेली राहते की आज आपण devpooja केली नाही, घरामध्ये एक जी चैतन्य शक्ती जी आपल्या देवपूजेमुळे निर्माण होत असते ती देखील ह्याच देव कोरड्या देवपूजेमुळेच त्याच पद्धतीची सकारात्मक लहरी जी एक चैतन्य शक्ती निर्माण होते यांनी देखील तीच शक्ती आपण अनुभवू शकतो. माझ्याकडनं दर शनिवारी माझी सकाळची शाळा असल्यामुळे सकाळी मला सहा साडेसहाला मला शाळेकडे जावं लागतं, कारण माझं जवळपास चाळीस किलोमीटरचं शाळेचं अपडाऊन आहे. आणि शनिवारी जायचं म्हटलं की सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं आपलं जे घरातले सकाळचे कामं असतात ते आवरून जावे लागतात. आणि यामुळे असे कित्येक वर्षांपासून मी प्रत्येक शनिवारी कोरडी devpooja ही करत असते. तर आपण स्नान म्हणजे पाणी शिंपडून देवांना स्नान घातल्यानंतर आपल्याला पुरुष देवतांना गंध आणि स्त्री देवतांना हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करायचे आहेत. हा विधी झाल्यानंतर आपल्याला आपण जर का फुलं आप असतील किंवा फुलं तोडलेली असतील आणि आपली इच्छा आहे की फुलं आहेत तर फुलं वाहून घ्यायची देवांना, तर आपल्या सगळ्या देवांना त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार फुलं अर्पण करायची. आणि ही फुलं अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला देवांना नैवेद्य अर्पण करायचा. देवाजवळ आधीची जी रांगोळी काढलेली आहे आदल्या दिवसा दिवसाची, जर तुम्ही वारांची रांगोळी काढत असाल तर आदल्या दिवशीच्या वाराची रांगोळी बदलून जो चालू वार आहे त्याची रांगोळी तुम्ही काढून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे हळदी कुंकू अक्षता मी सगळे अर्पण केलेले आहेत आणि देवांना छान फुलं समर्पित करत आहेत. तर ही कोरडी devpooja हा आपल्या रोजच्या जी पंचोपचार षोडशोपचार जी devpooja आहे त्या पूजेला उत्तम पर्याय आहे आणि त्या पूजेबरोबरीचाच त्या पूजेच्या पूजे एवढाच सकारात्मक फळ देणारा, पूजे एव आपल्या रोजच्या पूजे एवढेच सकारात्मक शक्ती घरामध्ये निर्माण करणारी ही कोरडी devpooja आहे. त्यामुळे इथून पुढे जर ज्या दिवशी तुमच्याकडनं devpooja करणे शक्य झालं नाही त्यामुळे त्या दिवशी निदान देवाच्या अंगावरचे या पद्धतीने मी सांगितलेलं सर्व निर्माल्य काढून देवांना एखाद्या छान ताज्या फुलांनी त्यांच्यावर पाण्याचा हलकासा शिंप हलकाचं शिंपाण्याचं हलकंसं शिंपण करून त्यांना स्नान घालून अशा पद्धतीने आपल्याला फुलं अर्पण करायची आणि नैवेद्य अर्पण करायचा. आता नैवेद्यामध्ये तुम्ही जर जेवण केलं असेल तर हरकत नाही, जेवण बनवलं असेल, नसेल तर दूध खडी साखरेचा, दूध साखरेचा किंवा आपले जे ड्रायफ्रूट्स असतात काजू बदाम मनुका यांचा नैवेद्य देखील अर्पण केला तरी अतिउत्तम. तर अशी ही साधी आणि सोपी कोरडी devpooja करणे अतिशय सोपं आहे आणि ही पूजा केल्यानंतरही आपल्याला कोण आपल्याला असं जर त्या देवपूजेकडे पाहून बिलकुल वाटणार नाही की तुम्ही आज devpooja केलेली नाही. तर घाई गडबडीच्या वेळेस स्वतःच्या मनाला दुःखी करून घेण्यापेक्षा की आज अरे आज आपण देव देवांची पूजा केलीच नाही, तर या पद्धतीने कोरडी devpooja ही जरूर करत राहा.
आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.